हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे कुरकुरे. तर बघा, मी साबुदाणा भिजवून घेतला आहे, रात्रभर भिजवून घ्या आणि बटाटे घेतलेत. तर जसं साबुदाणा जेवढा घेतला आहे तेवढेच बटाटे घ्यायचे, सेम प्रमाण घ्यायचे. बटाटे बॉईल करून घेतलेत आणि आता खिसून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित मॅश करून घ्यायचेत. आणि साबुदाणा पण व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, पाच ते सहा घंटे घ्या किंवा रात्रभर भिजवून ठेवा. आता बटाटे साबुदाणा मिक्स करायचा आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं, जास्त नाही, चवीपुरतं मीठ किंवा मग तुम्ही हिरवी मिरची वाटून टाकली तरी छान. तर आता हाताला तिखट लागू नये म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे हाताला आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं बटाटे आणि साबुदाणा जो आहे तो असा मॅश झाला पाहिजे, बटाटे पण थोडेसे फुटले पाहिजे, जसं आपण पीठ मळतो तसं एकसारखं करून घ्या. तर बघू शकताय तुम्ही कलर पण किती छान आला आहे, एकदम छान असे उपवासासाठी कुरकुरे रेडी होतात. काहीतरी वेगळी रेसिपी आणि खूप सोपी आणि सिंपल आहे आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आहे. तर बघा, एकदम मॅच करून घेतले, सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे. तर सर्व मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्याचे कुरकुरे बनवून घेऊया. तर हाताला मी तूप लावून घेत आहे बघा, हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि ज्याच्यावर आपण टाकतोय, मी कॅरी बॅग घेतली त्यालासुद्धा तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे वाळलं की लगेच निघतात. तेल नाही लावायचं, तूपच लावायचं. तेलाचा नंतर वास येतो वाळल्याच्या नंतर आणि तूप लावल्याच्या नंतर वर्षभर टिकतात, वास वगैरे नाही येत. तर बघा, जसा आपल्याला आकार हवा आहे तसं तेढेमेढे कुरकुरे बनवून घ्यायचेत. आणि तुमच्याकडे जर सुकवायला जागा वगैरे नसेल तर तुम्ही सुरुवातीला घरातच टाका, फॅन खाली, नंतर दोन ते तीन दिवस ठेवा आणि एकदा ऊन दाखवलं तरी चालेल. तर बघा, मी घरामध्ये सुकायला ठेवलं, सध्याला एकदम कडकडीत ऊन पडलेलं आहे, तर वाळणारच. आणि मग नंतर गॅलरीमध्ये वगैरे तुम्ही थोडंसं डिशमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी ऊन दाखवून घ्या. तर अशाच प्रकारे सर्व कुरकुरे करून घेतलेत बघा मी, एकदम इझी आणि झटपट होणारी रेसिपी रेडी झाली आहे बघा आपली. तर मी एका वाटीपासूनच बनवले, जास्त नाही टाकलेत. तर एक वाटी साबुदाणा घेतला आणि बटाटे दोन ते तीन घेतलेत मोठे बटाटे. तर बघू शकता एकदम छान असे आपले कुरकुरे रेडी आहेत. आता याला आपण दोन दिवस सुकून घेऊया व्यवस्थित आणि मग तळून घ्यायचे. तर मी सुकून घेतलेत बघा, सुकल्याच्या नंतर डिशमध्ये ठेवलेत आणि गॅलरीमध्ये ऊन टाकून घेतले. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते.
आणि तुम्हाला जर उपवासाला नसन करायचे तर थोडंसं तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर टाकली तर अजून टेस्ट चांगली होते. आणि थोडंसं जिरे किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे टाकायचं किंवा झाल्याच्यानंतर पण पेरी पेरी प्राईज वगैरे टाकून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जे मसाले आवडतात ते मसाले टाकून. तर बघू शकता किती छान असे कुरकुरे आपले रेडी झालेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व मी तळून घेत आहे बघा कुरकुरे. वर्षभर टिकता, स्टोअर करून ठेवायचे. आणि माझ्या चॅनलवर भरपूर पापडांच्या पण रेसिपी आहेत, तर तुम्ही बघू शकता जाऊन. तर सर्व कुरकुरे मी तळून घेतलेत बघा, एकदम छान झालेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर बघा एकदम कुरकुरीत असे एकदम भारी रेडी झालेत आपले बटाट्याचे आणि साबुदाण्याचे कुरकुरे. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.